नमस्कार, Savita's kitchen कट्ट्यामध्ये तुमचे स्वागत आहे. आज रविवार स्पेशलसाठी पावभाजी बनवणार आहे. त्यासाठी लागणारे साहित्य आहे: चार कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत, चार टोमॅटो बारीक चिरलेले, सिमला मिर्च चार घेतलेले आहेत, एक वाटी मटार, आलं लसणाची पेस्ट, मिरची पूड, कोथिंबीर आणि पावभाजी मसाला. आपण आधी चार पाच बटाटे आणि फ्लावर एकत्र करून शिजवून घेतलेले आहेत. आता आपण हे सोलून मॅश करून घ्यायचं आहे. असं एकत्रितपणे बटाटा आणि फ्लावर आपण मॅश करून घ्यायचं आहे. व्यवस्थित मॅश करण्यासाठी यात थोडं गरम पाणी वापरलं तर चालते. अशी एकसारखे मॅश करून घ्यायचं. असं आपलं गरगरीत बटाटा आणि फ्लावरचं तयार झालं आहे. आता एका पॅनमध्ये तेल टाकून आपण कांदा भाजत ठेवलेला आहे. कांदा लालसर हो होसर परतायचा आहे. त्यानंतर सिमला मिरची घालायचं आहे. सिमला मिरची पण व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. अधूनमधून आपण त्याला मॅश करून घ्यायचे आहे. कांदा आपल्याला लालसर होसर भाजल्यानंतरच केलेला आहे. कांदा जास्त घातल्यामुळे भाजी गोड होते. आता त्यानंतर आपण टोमॅटो घालायचा. टोमॅटोसुद्धा आपण आपण चार मोठे घेतलेले आहेत. थोडं बटर टाकून घ्यायचं आहे. थोडी मीठ टाकायचं, म्हणजे आपली लवकर भाज्या वाफून येतात. हे आलं लसणाची पेस्ट आहे. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं आहे भाजी. एकदम बारीक झालेली आहे. आता आपण ह्याच्यात मटर घालायचे आहेत. मटर घातल्यानंतर मग एकदा आपण मॅश करून घेऊया. आता आपण त्याच्यात जवळजवळ मी चार चमचे पावभाजी मसाला घेतलेले आहे. त्यानंतर मिरची पूड दोन चमचे, कोथिंबीर जरा घातलेली आहे. व्यवस्थित असं मॅश करून घ्यायचं. सार वरचीवर आपण मॅश करत राहायचं आहे. आता आपण त्याच्यात बटाटा आणि फ्लावर मॅश केलेलं घातलेला.
असं एकसारखं वर खाली करून घ्यायचं. परत मॅश करायचं. थोडं घटसर भाजी वाटली तर आपण वरून पाणी ॲड करायचं. पाणी गरमच घातलेलं आहे. आता चवीपुरतं मीठ. आपली भाजी शिजत आलेली आहे. भाजी छान झाली आहे. आता वरून कोथिंबीर टाकलेली आहे. थोडंसं बटर टाकून घ्यायचं. आपली ही पावभाजी तयार झाली. आता आपण एका पॅनमध्ये पाव भाजून घेऊया. बटर टाकला आहे थोडा. व्यवस्थित असं पाव भाजून घ्यायचा आहे. पावामध्ये थोडे मिरची पूड टाकून भाजले तरी चालते. असा छान पाव भाजून घ्यायचा आहे आपण. हे आपले छान पाव भाजून तयार झाले. आत्ता आपण एका प्लेटमध्ये भाजी काढून त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि थोडंसं बटर टाकून घेतलेलं आहे. अशी प्लेटिंगची सजावट झाली आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.